जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 17,000 पोलीस भरती आणि ही जी काही पोलीस भरती होत आहे अनेक वादांमध्ये अडकलेली आहे. अशातच जे शासनाचा निर्णय होता की भारताच्या स्वातंत्र्य निमित्ताने संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 75,000 पदे भरणे सरकारी नोकऱ्यांचे, त्याच्यापैकी आपली पोलीस भरती आणि या पोलीस भरतीमध्ये अनेक असे मुलं आहेत ज्यांचं वय संपलेलं होतं आणि जर शासनाने त्यांच्याच नियमानुसार आपल्याला म्हटलं होतं की जे काही पोलीस गव्हर्नमेंटच्या वॅकन्सी निघतील त्यामध्ये 2 वर्ष वय वाढून देणार. त्या संदर्भात GR सुद्धा पास झाला होता. डिसेंबर 2023च्या अखेरपर्यंत जेवढ्या पण गव्हर्नमेंट जागा निघतील त्या ठिकाणी 2 वर्ष वय वाढून देणार होते. परंतु आपली जी काही पोलीस भरती आहे ही पोलीस भरती 2022 आणि 23 या 2 वर्षातील रिक्त पदांसाठी होत आहे. मग जर या 2 वर्षाच्या रिक्त पदांसाठी पोलीस भरती होत असेल तर यामध्ये सुद्धा वयामध्ये सूट मिळायला पाहिजे असं हजारो म्हणजे भरपूर आपल्या सगळ्याच उमेदवारांचं मागणी होती, ज्यांचं ज्यांचं वय शेवटच्या टप्प्यात होतं किंवा संपलेलं होतं ते. त्या संदर्भात आंदोलने करण्यात आली. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभर आमदारांना निवेदन देण्यात आले, परंतु त्याच्यावरती काही पॉझिटिव्ह निर्णय घेतला गेला नाही आणि शेवटी पोलीस भरतीची जाहिराती निघाली, फॉर्म भरण्याची मुदतही संपली आहे. अशातच काही असे लोक आहेत जे विद्यार्थ्यांच्या हितासाठी रात्रंदिवस काम करत आहेत आणि त्यांच्याच पुढाकारामधून कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल झाली की जे उमेदवारांना वय संपलेलं आहे, पोलीस भरतीचा निर्णय ही जी काही पोलीस भरती आहे 2022-23 ची असल्यामुळे याच्यामध्ये वयामध्ये सुद्धा शिथिलता देण्यात यावी अशा संदर्भात कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे आणि जवळपास याच्यावरती दोनदा तीनदा हेअरिंग पण झालेले आहेत आणि एक पॉझिटिव्ह जो निर्णय असतो वया संदर्भात तो निघालेला आहे. ठीक आहे. आणि कोर्टाने गृह खात्याला म्हटलेलं आहे की बघा, सगळं काही लक्षात आणून दिलेलं आहे, GR बद्दल तुम्ही काढलेला GR, Amrit Mahotsav, त्याच्यानंतर पोलीस भरती, इतर स्पर्धा परीक्षा जे काही जागा निघाल्या त्यांच्याबद्दल, आणि त्याच्यामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे की आता या पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांसाठी योग्य तो निर्णय घेण्यात यावा. म्हणजे जवळपास आपल्याला म्हणायला हरकत नाही 50% काम जवळपास याच्यामध्ये झालेलं आहे वयवाढी संदर्भात. मित्रांनो, वयवाढी संदर्भात जे काही प्रयत्न करणारे लोक होते, खूप लोक होते, खूप लोक या गटामध्ये सहभाग पण झाले, काहींनी सोडून गेले, काहींनी मध्ये सोडलं, पण काही जे लोक होते ते शेवटपर्यंत प्रयत्न करत होते की विद्यार्थ्यांचा कुठेतरी चांगलं झालं पाहिजे, कारण ज्यांचं वय संपलेलं आहे आणि ते जर भरती नाही झाले तर पुढचं आयुष्य म्हणजे खूप बेकार असतो. यासाठी आपण खास धन्यवाद करणार समीर सरांना, त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या पुढाकारामुळे पोलीस भरतीचं वयवाढी संदर्भात कोर्टापर्यंत प्रकरण गेलं आणि एक चांगला निर्णय येण्याची शक्यता आहे. त्यांच्या जोडीला सुभाष भाऊ, सुनील भाऊ आणखी त्यांचे काही मित्रमंडळ होते, ज्यांनी आतापर्यंत प्रयत्न करतायत की वयामध्ये मुलांना सूट मिळायला पाहिजे. बघा मित्रांनो, परवा दिवशी मी वयासंदर्भात व्हिडिओ बनवला होता, परंतु जे खरे प्रयत्न करणारे लोक होते त्यांच्या संदर्भात उल्लेख केला गेला नव्हता, म्हणून तो व्हिडिओ मी डिलीट सुद्धा केला. कारण जे खरोखरच मनापासून प्रयत्न करतायत त्याच लोकांना त्यांच्या कामाचा श्रेय आपण दिला गेला पाहिजे. आणि तमाम ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे त्यांनी एक पॉझिटिव्ह निर्णय, पॉझिटिव्ह विचार करा आणि मला वाटतं प्रॅक्टिस वगैरेला सुरुवात करून द्या. आता काही मुलांचं असंही म्हणणं असेल की सर आता तर डेट संपली, मग वयवाढ मिळणार आहे की नाही आहे. बघा मित्रांनो, सगळं काही शासनाच्या हातामध्ये आहे. त्याने ठरवलं तर सर्व काही गोष्टी शक्य आहे, त्यांनी नाही ठरवलं तर काही शक्य नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जर गृह खात्याने आपल्या मुलांच्या हितासाठी एक चांगला निर्णय 100% घेतला, वय वाढून दिलं, तर फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे याच्यामध्ये 2-3 दिवसासाठी परत फॉर्म भरण्याची प्रोसिजर चालू होऊ शकते. याच्या अगोदरच्या इतिहासामध्ये सुद्धा या गोष्टी घडलेल्या आहेत की फॉर्मची डेट संपल्यानंतर काही काळानंतर परत फॉर्म भरण्याचं सुरू झालं होतं, तर यावेळेस सुद्धा होऊ शकते. त्यामुळे ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांनी सतत जे चांगले काम करतायत, जे तुमच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतायत त्यांना सपोर्ट करायला पाहिजे आणि आपली प्रॅक्टिस आणि स्टडी चालू करायला काय हरकत नाही, कारण निर्णय जो काय आहे तो जवळपास पॉझिटिव्ह येण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, शेवटी काय असतं, आपल्या हातामध्ये प्रयत्न करणंच असतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्रयत्नशील असलंच पाहिजे, तेव्हाच कुठेतरी आपल्याला यश मिळतो. बाकी मित्रांनो, आजचं वयासंदर्भात एक चांगली न्यूज मी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.